नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज मला आहे ना शेड सारवायचं होतं. मी दोन तीन दिवसापासून शेण साचून धरलं होतं. खूप असं हिरवं हिरवं शेण होतं. मग म्हटलं की शेण साचून शेडच सारवावं. गाय पण हिरवा चारा खाती ना, त्यामुळं शेण पण हिरवं आहे. मग आज शेड सारवीत होते मी. शेड पण खूप मोठं आहे आमचंवालं. मला दोन एक तास सारवता सारवता लागतात, त्याच्यामुळं शेण पण जास्तच लागतं. मग दोन तीन दिवसात शेण मी साचून धरलं होतं. याच्या आधी गडी पण राहायचा मला सारू लागायला जोडी, पण तो घरी गेलाय, तो आलाच नाही. त्याच्यामुळं मला एकटीला सारवायला लागेल. तो असला की मी कालून द्यायचा, पाणी वगैरे सगळं आणायचं, त्याच्यामुळं मला सारवायला पण वेळ नव्हता लागत. मी फक्त सारवीतच होते. घोळानेच सारवते मी, हाताने नाही सारवते. एवढं मोठं शेड आहे तेव्हा हाताने कसं काय सारवायचं. मग घोळानेच अशी पटपट सारून घेत आहे. आता काय कोणी एवढं सारवत नाही, पण मग मी सारवते. दहा पंधरा दिवसातून एकदा तरी शेड सारवते. शेड सारवलं का असं मन प्रसन्न वाटतं, बाहेर बसायला पण खूप छान वाटतं. कोणी पाहुणे आल्यानंतर ते पण शेडमध्येच बसतात, त्यांना शेडमध्येच मग भारी वाटतं बसायला. मग त्यामुळे सारवल्यावर छान पण वाटतं. तर माझे पूर्ण शेड सारून झाले. सारवल्यानंतर किती छान दिसतंय बघा. शेड सारवल्यानंतर मला खूप भूक लागली होती. मग भत्ता होता घरात, मग श्रीन मी भत्ता खायला बसले.
मी पण या पत्ता खायला.
श्रीला पण भत्ता खूप आवडतो. त्यानंतर श्रीच्या पप्पांना पण गाय घेऊन रस्त्याला चारायला जायचं होतं. मग ते बोलले की चहा कर, मग मी चहा पण ठेवला होता.
ते म्हण एक, मी माझ्या माग म्हण.
मी देऊ.
एक, नीट म्हण. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा म्हणा.
चहा पिऊन झाल्यानंतर श्रीचा अभ्यास पण घ्यायचा होता. तो अभ्यासाला बसायला मग मी त्याला म्हटलं की थांब, मी तुला चित्र काढून दाखवते.
खूप नाटकं करतो. बगळा काढला, बगळा कुठे आहे बगळा?
मला दाखव बघ ना. हे लाव ना. माझ्या हातात माग माझ्या.
कुठं बरं का खाली पडला म्हणजे. वास वास खूप छान वास येतोय, पाय बरं, खूप छान वास येतोय.
आता मी चेंत मारणार.
अभ्यास झाल्यानंतर श्री बघा त्याच्या पप्पाबरोबर कशी मस्ती करतोय.
पडशील खाली.
फेद्या.
नाही संपलं तो काही काचाच आहे तो काही.
तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.